किती दिवस झाले इकडे विहिरीकडे आलोच नाही. आंबा बघा हे. किती मोठं झालं का. पाणी काही दिसत नाही विहिरीतलं, खाली गेलेले. हा, तेव्हा आलो होतो तेव्हा आपण लय लहान होता.
आणि इकडं बघू शकताय दिवस उगवला सुद्धा. आलो होतो सकाळी सकाळी वॉकला, म्हणलं खूप दिवस झालं आलो नव्हतो ना विहिरीकडं, म्हणून म्हटलं जावं जाता जाता. आले पटकन घरी, आंघोळ वगैरे झाली, देवपूजेला काय आज उशीर होता तर आरती अगरबत्ती लावून घेतली आणि सुरुवात झाली माझ्या इकडं तर कामाला. म्हटलं गॅसच्या अगोदर पूजा करून घ्यावी, संडे तर तुम्हाला माहिती आहे आता देव वगैरे घासायचे जरा थोडंसं लेटच होणार होतं. तर म्हटलं चला आरती अगरबत्ती लावूया, गॅसची पूजा करूया आणि स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर इथं बघा आता गॅसची पूजा शेगडीची करून झालेली आहे आणि चला आता सूर्यदेवाला पण नमस्कार करून घेतला आणि लागू आपल्या मग कामाला. <laughs> आत्ती गेलेत आंघोळीला, तर आता इथं झाली माझी सुरुवात <laughs> स्वयंपाकाला. म्हटलं आज संडे स्पेशल काय करावं असं विचार करत होते. काल काही प्लॅनच केला नव्हता. मागच्या संडेला तर पराठे बनवले होते ना, आणि इडलीला मला भिजत घालायचं होतं, तर काल राहून गेलं कारण काल भाऊ गेले, म्हणजेच माझे वडील. तुम्हाला एव्हाना समजलंच असेल की मी त्यांना भाऊच म्हणते. हां, आणि काल मग काय जायचे जायचे त्याच्यामुळे आमचा दिवसभर काल गप्पाटप्पातच टाईम गेला आणि तीन चार दिवस थांबले होते भाऊ, त्याच्यामुळे जरा करमत होतं, बरं वाटलं. मुलं पण काही जाऊ देईना झाले होते, पण म्हटले नाही आता जातो म्हटले. मग गेले काल, मलाही काही करमना झालं. आणि सकाळी सकाळी कसं तर ते स्वयंपाक चालू असायचा, तर यायचे चहा वगैरे चालू, मग इकडं पाठीमागं चेअरवर बसायचे ना, माझा स्वयंपाक चालू असायचं, गप्पा मारत बसायचे. <laughs> त्याच्यामुळे आज सकाळी सकाळी मला त्यांची खूप आठवण यायला लागली. तर म्हटलं चला फिरून येईपर्यंत लेट झालं ना, साडेसात वाजले सगळं आवरून किचनमध्ये येईपर्यंत. म्हटलं आठ वाजता तर मामा स्वयंपाकाला येतील, तर म्हटलं काय आता पटकन बनवू म्हटलं, जेणेकरून त्यांनी जेवायला यायच्या अगोदर माझा स्वयंपाक बनेल. तर म्हटलं चला आता वांग्याची भाजी बनवते, सूप बनवायचं होतं आणि म्हटलं काय करावं काय करावं असं वाटत होतं. परत विचार केला चला आज कढी पकोडे बनवू, मस्त असा प्लॅन. मग म्हटलं ठीक आहे चला. मग हे आले होते, ह्यांचं काय आंघोळीला ह्यांना जायचं होतं, आत्ती गेला होता म्हणून हे वेटिंगला होते. <laughs> आणि मग म्हटलं चला आता आपलं आपलं तर आपण उरकून घेऊया. आणि इथं बघा लसूण मी बारीक करायला लागले होते. हा जो पाट दिसतोय तुम्हाला, अगोदर खालच्या साईडनं आम्ही बारीक करत होतो लसूण त्याच्यावरती. हा आत्तींचा खूप वर्षांपूर्वींचा पाट आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं. पण त्याच्यावरती असं लसूण बारीक करून करून एका साईडनं असा त्याला खड्डा पडला होता आणि दुसऱ्या साईडला असा वरती आला होता. आता मग त्या साईडनी बारीक करता येत नाही म्हणून आता आम्ही उलट्या साईडनी वापरायला चालू केला.
तर ते लसूण असं बारीक करून करून नाही का ते जेवढा वरती पाट फुगलेला होता तेवढा परत आतमध्ये गेला. <laughs> आणि इथं आता बघा वांग्याची भाजीची माझी तयारी चालू आहे. म्हणजे मी आता फोडणीला टाकते भाजी, तोपर्यंत इकडे माझी सूपची पण तयारी चालू आहे. लसूण वगैरे मिरची सगळं बारीक कट करून ठेवायचं चालू आहे. आणि एकासोबत नेहमी माझी दोन कामं चालू असतात, कारण एकच करत बसायचं म्हणलं सकाळी एकदा धावपळ असते ना आणि होऊन जात नाही मग पटपट. <laughs> मग एक एक होईपर्यंत थांबायचं, मग परत ते करायचं, मग असं वाटतं नको. मग कधी कधी तर दोन्ही दोन्ही हाताने माझी दोन्हीकडे भाज्या चालू असतात, एकीकडे उजव्या साईडने एकीकडे डाव्या साईडने. <laughs> सवय लागून गेली ना आता त्याच्यामुळं. <laughs> आणि काही नाही, अवघडल्यासारखं काय वाटत नाही, फुल कॉन्सन्ट्रेशन करायचं, काय बिघडत वगैरे काही नाही. <laughs> हां, तर चला मग सूपसाठी तर मसूर आज शिजवून घेतली. तर थोडीशी पळीने छान म्हटलं एकसारखे करून घ्यावी.
आज देव काय सोन्यापेक्षा पिवळं दिसतात मग, दोघं दोघं घासायला लागलेत म्हणून.
मामा हो का?
हा हा
अशी अशी मूर्ती करून लाव मामा.
हा नाही असं बघू असतं कशी घासते, कशानं घासते पितांबरी ना.
हा हाताने.
<laughs>
आमच्या दोघांचा भेट आहे.
तुमच्या दोघांचा ब्रश आहे वे. बर बर बर, घासा घासा, लवकर घासून ठेवा स्वच्छ, आजी देवपूजा करतात मग.
कुठं कुठं
तिथं दादानं ठेवलं तिथं ठेव की एका साईडला.
आता तर ठेव.
हा ठेवा,
अगं थांब, लय होतं. अहो मम्मा राहिले की तिथलं साईड.
त्यात बसलं की काढू दे, असू दे घासते, जिथं राहिलं तिथं तू धु मग. पण स्वच्छ पाण्यानं धुवायच लागतं की एकदा, दुसरं एक स्वच्छ पाणी कशात तर देवा ह्यांना धुवून ठेवते. <laughs>
छोटं आलं की
आजीची हेल्प
अगं असं ते घेऊ नको. त्याचं काय
होयात ते <laughs> हेल्प म्हणलं.
आणि इथं बघू शकता ह्यांच्या आंघोळ वगैरे झालेले. तर हे आलेत किचनमध्ये, खिडकीतून बाहेर बघतायत ह्यांचे मेंबर लोक कोण कोण आलेत की नाहीत ते चेक करतायत. <laughs> कारण लेट झालं होतं ना ह्यांना पण आंघोळीला, ह्यांना वाटायचं माझी आंघोळ होईपर्यंत ह्यांचे सगळे मेंबर येतील, आपलं काम आहे ना पुढं त्याच्यामुळं. <laughs> आणि मग काय आता गेले आवरून, तोपर्यंत मी लागले इकडे, आता आत्ती पण येतील आवरून. आणि तुम्ही आज संडे स्पेशलमध्ये काय काय बनवलं मला नक्की कमेंट करून सांगा. कारण कसं होतं ना, रोज आपलं मुलांची धावपळ, स्कूलचं असतं, आवरायचं असतं, टिफिन वगैरे इकडं तिकडं, आपली पण खूप जास्त धावपळ होत असते ना. आणि वेगळं विशेष काय करायला म्हटलं की असं सकाळी सकाळी नाही टाईम भेटत, मग संडेची वाट पाहायची, संडेला आज हे करू ते करू. मग तसंच तुम्ही पण आज काहीतरी खूप स्पेशल बनवलं असेल ना, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, कमेंट्सवरून मला आठवलं, काल मी तुम्हाला विचारलं होतं की तुम्ही माझे व्लॉग कुठून कुठून पाहताय, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर खरंच तुम्ही जवळपास सगळ्यांनी मला कमेंट्स करून सांगितलं आणि मला खूप छान वाटलं की एवढं लांबून लांबून कमेंट आला होता, गुजरातवरून, गोव्यावरून पाहतात म्हटले, बेलगमवरून, बुलढाणा, परत यू पीमधून, हरियाणा राज्य आणि काय तमिळनाडू, अरे काय काहीतरी नावं पण मी ऐकली नव्हती, एवढी नावं होती. आणि परत आपले मग सांगली आलं, मोहोळ आलं, कराड आलं आणि फलटण होतं, मुंबई होतं, पुणे होतं आणि सोलापूर. म्हणजे मी इमॅजिनच केलं नव्हतं की बाबा एवढ्यापर्यंत आपला व्हिडिओ जात असेल म्हणून. म्हणजे मला काय वाटलं की हां ठीक आहे, आपला इथं जात असेल, इथल्या इथं आपले जे जवळचे लोकं असतात किंवा फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे पाहत असतील, मला असं वाटत होतं. पण खूप छान वाटलं. <laughs> आणि इथं बघू शकताय आत्ती मला हळदी कुंकू लावत आहेत. आमच्या दोघींचं असतं की देवपूजा हो किंवा काही असो, सकाळी सकाळी एकमेकांना हळदी कुंकू लावायचं आणि मग रोज आत्तींच्या मी पाया पडून घेते. हे काय आपलं रोजचा डेली रुटीनमधला भाग आहे बरं का. <laughs> पण खरं सांगू का तुम्हाला, मला छान कशासाठी वाटलं माहिती आहे का, की मी तुम्हाला सांगितलं मला कमेंट्स करून सांगा, तर तुम्ही कमेंट्स केल्या आणि मला तेच भारी वाटलं की बाबा नाही की नाही का मी काय म्हणजे मी तुम्हाला बोलते म्हणजे हे तुमच्यापर्यंत पोचतं आणि तुम्ही पण मला त्याला रिप्लाय करता, तर हे मला खूप छान वाटलं. आणि तुम्ही मला कमेंट्स करून सांगितल्यामुळं मला समजलं की बाबा माझे व्हिडिओ कुठंपर्यंत जात आहेत नाही का. आणि म्हणजे थोडंसं आत्ता तुम्हाला मी म्हटलं तसं माझ्या इमॅजिनेशनच्या बाहेर होतं की हां म्हणजे यूट्यूब सजेस्ट करत असतं व्हिडिओज बाहेर आपले ब पाहिले जातात, पण एवढ्या कमी वेळात आणि नाही का म्हणजे एवढ्या लांब लांबपर्यंत व्हिडिओ जात असतील हे मला कधी वाटलंच नव्हतं आणि ते फक्त तुमच्या कमेंट्समुळं मला कळालं. तर खरंच मनापासून खूप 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 धन्यवाद तुमचे. आणि खरं सांगू का, असं तुम्हाला सारखं सारखं धन्यवाद म्हणून मला तुम्हाला परकं करायचं नाही आहे, पण मी तुमचे कितीही आभार करेल ना तेवढे कमीच आहेत, कारण तुमच्याशिवाय ही गोष्ट माझी शक्यच नव्हती. आज एवढा लांबपर्यंत आपले व्हिडिओज पाहिले जात आहेत आणि ह्याचं क्रेडिट तुम्हालासुद्धा जाते, कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला नसता तर कदाचित आजचा दिवस मला पण पाहायला भेटला नसता किंवा मला समजलंही नसतं की माझे व्हिडिओज कुठे कुठेपर्यंत चाललेले आहेत. आणि खरंच तुम्ही खूप खूप मला सपोर्ट करताय आणि इथून पुढेही नेहमीच मला असा सपोर्ट कराल अशा मला विश्वास पण आहे आणि तुमचं प्रेम कायम माझ्यासोबत असंच राहू द्या. आणि खरंच परत एकदा अजून मनापासून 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 <laughs> thank you so much, thank you thank you thank you so much. खूप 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 खुश केले तुम्ही मला आज. <laughs> आणि चला तुमच्यासोबत गप्पा मारत मारत माझी इकडं कणिकसुद्धा मळून झालेली बघा. <laughs> गप्पा मारण्यात मारण्यात कधी आणि किती टाईम जातो समजत नाही नाही का आपल्याला. <laughs> आणि इकडं काय माझ्या नातींच्या पण गप्पा चालूच होत्या. आणि काय झालं आज सकाळी सकाळी नाही का नॉर्मल शिंका येतात तसे शिंका आल्या आणि चांगल्या दहा पंधरा शिंका आल्या आणि ते काय निमित्तच झालं आणि परत काय विचारूच नका, म्हणजे एवढं डोकं जड आलं आणि सर्दीच झाली की लगेच पाच मिनिटातच मला. <laughs> त्याच्यामुळे काय स्वयंपाक करत होते तर सारखं ते सर्दीमुळं नाही का असं मला डिस्टर्ब झाल्यासारखं झालं होतं. पण ठीक आहे, आता काय ऑप्शन नाही त्याला. <laughs> गोळी वगैरे खाऊन घेतली आणि लागले आता परत अजून स्वयंपाकाला. <laughs> तर आता म्हटलं कणिक मळून ठेवली, छान मस्त भिजेल तोपर्यंत अगोदर भाकरी करून घेते, कारण तुम्हाला म्हटलं तसं मामा कधीही जेवायला येतील.
तर बनवते आता अगोदर पटकन भाकरी. आणि खरं सांगू का तुम्हाला, आज एवढा वेंधळेपणा झाला ना की काही विचारूच नका. तुमच्या बाबतीत होतो का असा वेंधळेपणा? मला नक्की कमेंट करून सांगायची बरं का आज पण. <laughs> काय आणि कसा घोळ घातला मी ते तुम्हाला मी दाखवतेच आहे, पण आपला ब्लॉग पुढे कंटिन्यू पहा बरं का, खूप मजा येणार आहे. <laughs> पण खरं सांगू का, अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे माझं काम चालू असतं. एकदा हॉलमध्ये बघायचं किती वाजलेत पाठीमागं सरकून, एकदा मोबाईलमध्ये बघायचं, कारण धावपळच आपली सकाळची तेवढी असते, मध्येच मुलांची लुडबुड असते, मग त्यांचं असतं चहा द्या, दूध द्या, परत बाकी काय कमी जास्त इकडं बघा तिकडं बघा चालूच असतं ना. आणि मग मी म्हटलं मामा तुम्हाला म्हटलं की कधी पण जेवायला येतील, म्हणून माझी थोडीशी घाई चालू होती आणि येतील येतील म्हणत तोपर्यंत त्यांनी येऊन पाठीमागं बसले सुद्धा. इथं काय कॅमेरा इकडं ठेवल्यामुळं ते काय पलीकडे तुम्हाला दिसणार नाही आता कुठं बसलेत ते. <laughs> हां, आणि मग माझी धावपळ चालू झाली, म्हटलं बसलेत तर पटकन त्यांना भाकरी बनवून द्यावी. तर घाई गडबडीत भाकरी बनवण्याच्या नादात काय झालं माहिती आहे का, म्हटलं रात्री ज्वारीची भाकरी केली होती, तर म्हटलं आता मकाची बनवू, कारण त्यांना सध्या मी दोन टाईम भाकरीच देतो. आणि इथं बघा आता पीठ मळलं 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 <laughs> भाकरी केली आणि मग बघा माझ्या लक्षात आलं की अरे देवा, भाकरीमध्ये मी नमकच टाकलं नाही. आता काय करायचं, मामा तर मागं जेवायला बसलेले आहेत आणि ज्वारीची भाकरी एक ठीक आहे ना, बिना नमकची छान तर लागते, पण मकाची भाकरीला काय चव येणार आहे का सांगा बरं तुम्ही. आणि आता बघा मळले आणि मला एक सवय, एकदाच मी सगळ्या भाकरीचं पीठ मळून ठेवते आणि मग परत नंतर लागेल तसं फक्त हलकं करते आणि भाकरी थापून घेते. आणि कशाचं काय मग त्या परत पिठात सगळं वरून नमक मिक्स केलं मिक्स केलं आणि काही नाही. आता मग मामांना बसले होते म्हणून मामांना तशीच अर्धी भाकरी दिली. मामांना म्हटलं नमक टाकायचं विसरून गेले म्हटलं मी, तुम्हाला दुसरी भाकरी भाजते आणि मग देते म्हटलं. आणि काय मग काय कशाचं काय आणि कशाचं काय असं झालं बघा. <laughs> आत्ती इकडं जेवायला वाढायला लागलेले आहेत आणि मला असं लय चुकल्यासारखं वाटत होतं की त्यांनी वाट बघत बसायचं आणि आपण असं नाही का, खूप दिवसानंतर असं झालं. आणि तुम्हाला म्हटलं तसं सकाळी सकाळी एवढ्या शिंका देऊन अशी सर्दी वगैरे झाली, डोकं जाम झालं होतं, त्याच्यामुळे काय मला कळलंच ना मी काय करते काय चाललंय माझं ते. <laughs> तुमच्याकडून होतो का असा वेंदळेपणा? घोळ म्हणायचं, घोळ याला. <laughs> कधी कधी होतं ना घाई गडबडीत भाजीत नमक टाकायचं विसरतो, पण सहसा असं होतं, मी शक्यतो नमक कधी टाकायचं विसरत नाही. <laughs> पण आजच विसरले. पण चला म्हटलं तुमच्यासोबत ते पण शेअर करूया, तुम्ही पण कधी विसरला असाल, माझ्यासारखी गडबड तुमची पण होत असेल. <laughs> आणि हे बघा इथं मी मामांना पाठीमागे सांगत होते, घ्या म्हटलं तोपर्यंत लगेच देते दुसरी भाकरी भाजून तुम्हाला. मग काय चालू झाली माझी गडबड परत एकदा. <laughs> पण काय करणार, मला खूप चुकल्यासारखं वाटत होतं, पण आता काय झालेलं झालं. कधी काळी मा कधी कधी माणसांच्या हातून चुका ह्या होणारच नाही का. <laughs> तर आता घेते पटपट आवरून मी.
अजून चपातीसुद्धा बनवायची राहिलेली इथं. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं लय एकदम गावभर पसारा कधी करून ठेवत नाही. जे ते काम झालं की जेव्हाचं तेव्हा पटपट आवरून घेते. आता बघा भाकरी बनवून झाली तर लगेच भाकरीचं पीठ तिकडं नेऊन ठेवलं, डबा वगैरे. आणि इथं बघा आता जास्त काही कट्टार पसारा केला नव्हता. परत परत असं होतं ना की जास्त वेळ उभारलेला असतो आणि मग असं पसारा बघितलं की परत काय नाही, मग काय ते बघूनच असं वाटतं कधी आवरायचं, खूप टेन्शन येतं. मग काय नाही, जरा थोडासा जोश असतो सकाळी सकाळी तर <laughs> पटपट पटपट करून घ्यायचं. <laughs>
आज देव लय चमकतात पण. आज देव लय चमकतात.
ए, वेतन घे पडेल ती.
थोडंच की थोडं बास झालं, बास कोणाची लागल्यावर.
आणि इथं बघू शकताय मामांचं जेवण झालं. <laughs> आणि आता मी काय राहिलेली चपाती वगैरे बनवून घ्यायला लागलेले. मला अजून कढी पकोडे बनवायचे आहेत आणि आपला ब्लॉग खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे मी आता अर्धाच अपलोड करते. आणि आपला अर्धा जो राहिलेला व्लॉग आहे संडे स्पेशलचा तर तो मी उद्याच्याला एक वाजता अपलोड करते. तर उद्या दुपारी एक वाजता पुढचा पण पार्ट नक्की पहा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.